मुंबईचे नामवंत ज्वेलर्स जगन्नाथ गंगाराम पेडणेकर यांच्या सांगलीमधील ज्वेलरी प्रदर्शनाचा आज भव्य प्रारंभ झाला. श्रीमती शैलजा प्रकाशबापू पाटील, सौ दीपिका अवताडे, महिला आणि बालविकास कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, सौ शुभांगीताई साळुंखे, नगरसेविका सांगली यांच्या शुभहस्ते शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हॉटेल ग्रेट मराठा मार्केट यार्डसमोर येथे संपन्न झाला. हे प्रदर्शन दिनांक पंधरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सकाळी साडेदहा ते रात्री आठ वाजेपर्यंत ग्राहकांसाठी खुले राहणार आहे. प्रदर्शनाचे खास आकर्षण म्हणजे राजेशाही संग्रह. तसेच यावेळी झी marathi प्रस्तुत अगबाई सासूबाई या सिरियलमधील लग्नातील विविध दागिने येथे पाहायला व खरेदीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेत. सोन्याच्या दागिन्याच्या मजुरीवर पंधरा टक्के सूट तर हिऱ्याच्या दागिन्याच्या मजुरीवर पन्नास टक्के सूट देण्यात येणार आहे. या प्रदर्शनात एक पॉईंट पाच ग्रॅमपासून अंगठ्या व कर्णभूषणे, एक लाखापासून नेकलेस, मंगळसूत्राचे विविध पॅटर्न्स तसेच विविध डिझाईन्स उपलब्ध आहेत. तरी ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा. या प्रत्येक खरेदीवर खास भेटवस्तू देण्यात येणार असल्याचे आवाहन पेडणेकर ज्वेलर्सचे व्यवस्थापक श्री मिलिंद निकम यांनी केले आहे.